Samyak News. Samyak News.
नीट दोन हजार तेवीस मध्ये महाराष्ट्राचा महाब्रँड I I बीचा महानिकाल.
सातशे वीस पैकी सातशे पाच गुण घेणारे तीन विद्यार्थी. फिजिक्समध्ये सहा, केमिस्ट्रीमध्ये दोन, बायोलॉजीमध्ये सहा विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण.
अभिमान I I B.
Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. Me Vijay Nilangekar सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत करतो.
मित्रांनो नमस्कार. कुठल्याही जिल्ह्याच्या विकासामध्ये जिल्ह्याची अन्य राज्यातल्या भागाशी कनेक्टिव्हिटी हा एक विकासातला महत्त्वाचा टप्पा असतो आणि मला आनंद आहे, नांदेड जालना समृद्धी महामार्गाचा आज निविदेच्या प्रक्रियेला ही रीतसर सुरुवात झालेली आहे आणि नांदेडच्या विकासामध्ये एक महत्त्वाचा टप्पा निश्चित राहणार आहे. जिल्ह्याचा पालकमंत्री असताना नांदेड जिल्ह्याची कनेक्टिव्हिटी अन्य राज्यातील जिल्ह्यांशी जोडल्या गेलं पाहिजे, विशेषतः मुंबईशी नांदेड जिल्हा जोडला गेला पाहिजे, हैदराबादशी जोडला गेला पाहिजे, ही संकल्पना माझ्या मनात नेहमी राहिलेली आहे. आणि प्रथमतः राज्यात अर्थसंकल्पामध्ये मार्च एकवीसच्या अर्थसंकल्पामध्ये आपल्या समृद्धी महामार्गाचा उल्लेख त्या प्रथम त्या ठिकाणी झाला. त्यानंतर शासन निर्णय जारी झाला, भूसंपादनाची प्रक्रिया सुरू झाली, आता निविदाही प्राप्त झालेल्या आहेत, ती प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. त्यामुळे नांदेड जिल्हा हा जलद गतीने आपल्याला जालना मार्गे, संभाजीनगर मार्गे, पुणे ते मुंबई, नाशिक ते मुंबई अशा अन्य पर्यायाने आपल्याला मुंबई अतिशय कमी वेळेमध्ये जायला उपयोग ठरणार आहे. त्याचबरोबर आपण पाहतोय त्या सगळ्या गोष्टीचा फायदा हा नांदेड जिल्ह्यातील सामान्य माणसाला होणारच आहे, व्यापाऱ्यांना होणार, विद्यार्थ्यांना होणार, त्याबरोबर शेतकऱ्यांना निश्चित होणार. या सगळ्या लोकांच्या एक सामान्य माणसाच्या जीवनामध्ये एक आमूलाग्र बदल या समृद्धी महामार्गाच्या माध्यमातून, विकासात्मक कामाच्या माध्यमातून निश्चित त्याचा फायदा आगामी काळात आपल्याला दृश्य पद्धतीने पाहायला मिळेल. नांदेडची कनेक्टिव्हिटी आता विमानसेवेने आपण पाहता, मोदी साहेबांना आम्ही विनंती केली आणि पंतप्रधानांनी आम्हाला सकारात्मक त्या प्रतिसाद दिला आणि नांदेडला देशातील अन्य महत्त्वाच्या शहराशी आज जोडल्या गेलेलं आहे की आपण अनुभवत आहात, पाहत आहात. त्याचबरोबर केवळ हाच नाही तर रेल्वेच्या माध्यमातून नांदेड ते लातूर शंभर किलोमीटरचं अंतर आपल्याला तासाभरात गाठता आलं पाहिजे आणि लातूर मार्गे पुणे मुंबई हाही प्रवास आपल्याला सोयीचा झाला पाहिजे. नांदेड बिदरची प्रक्रिया ही आपल्याला जलद गतीने पूर्ण करायची आहे. त्याचबरोबर नांदेडहून हैदराबादला समृद्धीचा पुढचा टप्पा आपल्याला पार पाडायचा आहे आणि सगळी मनामधल्या ज्या कल्पना आहेत आगामी पाच सहा वर्षाच्या कालावधीमध्ये याला एक चांगल्या पद्धतीने गती द्यावी अशा प्रकारचा मानस हा निश्चित राहणार आहे. आणि त्यामुळे यात यातून मराठवाड्याच्या विकासामध्ये केवळ नांदेडच नव्हे तर जालना असेल, हिंगोली असेल, परभणी असेल, ही जिल्हे याच्यामध्ये निश्चितच त्यांना याचा फायदा होणार आहे या समृद्धी महामार्गाचा. अशा प्रकारची परिस्थिती आहे आणि त्यामुळे आजच्या या निविदा प्रक्रियेला जी काही चालना मिळत आहे त्याबद्दल मी समाधानी आहे आणि मला खात्री आहे की ज्या पद्धतीने माझ्या मनात या भावना आज सकारात्मक मला हे वाटतंय की बाई चांगलं घडतंय, त्यामुळे मी सुद्धा या सगळ्या प्रक्रियेमध्ये समाधानी आहे. काम मार्गी लागत आहेत, स्वप्नाची पूर्तता आम्हा सर्वांची होत आहे आणि याचा फायदा जसा मराठवाड्याला होईल, महाराष्ट्रालासुद्धा नांदेडशी जोडण्यामध्ये एक फार आमूलाग्र त्याच्यामध्ये पुढचं पाऊल पडत आहे, ही आनंदाची बाब आहे. आपल्यालासुद्धा याच्यामध्ये आपलं योगदान, आपलं सहकार्य लाभेल अशा प्रकारची अपेक्षा करतो. आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो.
पाहत रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.